मनोज जरांगे पाटील विरुद्ध रावसाहेब दानवे सरळ सरळ लढत होणार काय? रावसाहेब दानवे यांचे राजकीय भवितव्य धोक्यात येणार काय? गावागावातून मनोज जरांगे पाटील यांना राजकीय पाठिंबा जाहीर होऊ लागला आहे. प्रत्येक गावागावातून सकल मराठा समाजाचे उमेदवार जाहीर होऊ लागले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी प्रस्थापित व सत्ताधारी पक्षाविरुद्ध उघड युद्ध पुकारले आहे. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांना व यांच्या पक्षांना सकल मराठा समाजाने एकही मत देऊ नये असे जाहीर आव्हान श्री मनोज जरांगे पाटील यांनी केले आहे. याबरोबरच त्यांनी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी व गृहमंत्री श्री अमित शहा यांच्या विरोधात सकल मराठा समाजाचे हजारो उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचे जाहीर केले आहे. पंढरपूर तालुक्यातील पळशी येथील सकल मराठा समाजाचे चार युवकांनी उमेदवारी अर्ज भरण्याचे जाहीर केले आहे. त्यांनी माढा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरणार असल्याचे जाहीर केले आहे. तसेच लोकसभेसाठी प्रत्येक गावातून दोन उमेदवारी अर्ज भरणार असल्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाच्याही अडचणीत वाढ झाली आहे. अशा प्रकारे हजारो अर्ज दाखल झाल्यास निवडणूक ई व्ही एम मशीनवर न घेता बॅलेट पेपरवर घ्यावी लागणार असून बॅलेट पेपरची लांबी पाच ते दहा मीटर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे अनेक अडचणींना तोंड द्यावे लागणार आहे. शिंदे फडणवीस सरकारची कोंडी करण्याचा डाव मराठा समाजाने टाकल्याची कबुली मनोज जरांगे पाटील यांनी बीडमधल्या पत्रकार परिषदेत जाहीर कबुली दिली आहे. तो निर्णय मराठा समाजाने घेतला आहे. समाज माझा मालक आहे. मी मराठा समाजाचा सेवक आहे. मराठा समाजाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे व तो वापरणार आहोत. आता मराठा समाज चांगलाच आक्रमक झाला असून गावागावातून संकल्प मराठा समाजाचा पाठिंबा वाढत आहे. नांदेड पाठोपाठ परभणीतूनही सकल मराठा समाजाकडून उमेदवारी देण्याची तयारी सुरू झाली आहे. सकल मराठा समाजाचे नेते श्री विनोद पाटील यांनी छत्रपती संभाजीनगरमधून उमेदवारी अर्ज भरणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच मराठा समाजाच्या झुंजार नेतृत्व श्री मनोज जरांगे पाटील हेही स्वतः उमेदवारी अर्ज भरणार असल्याचे त्यांनी स्वतः जाहीर केले आहे. त्यामुळे जर त्यांनी निवडणुकीमध्ये अर्ज भरला तर ते जालना मतदारसंघातून त्यांचा उमेदवारी अर्ज भरण्याची शक्यता आहे. त्यामुळे श्री रावसाहेब दानवे पाटील यांचे राजकीय जीवन धोक्यात येईल का अशी जनमानसात चर्चा सुरू आहे. कारण जालना मतदारसंघ हा रावसाहेब दानवे यांचा रावसाहेब दानवे पाटील यांचा हक्काचा मतदारसंघ मानला जातो. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी त्यांची ताकद लावल्या दावल्यास एका क्षणात त्यांचा पराभवही होऊ शकतो. श्री रावसाहेब दानवे पाटील यांच्या अडचणीत व राजकीय जीवनात अनेक संकटे येण्याची शक्यता आहे का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे काळाच्या उदरात दडली आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरे येणारा काळच देणार आहे. तसेच श्री मनोज जरांगे पाटील यांनी सकल मराठा समाजास जाहीर आव्हान केले की जे कट्टर जातीवंत मराठी आहेत त्यांनी मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या कोणत्याही नेत्यांच्या पक्षाच्या जाहीर सभेस जायचं नाही, त्यांचा प्रचार प्रसार करायचा नाही, त्यांना मतदान करायचे नाही अशा प्रकारची शपथ सर्वांनी घ्यावी. तसेच प्रत्येक गावातून दोन उमेदवार रिंगणामध्ये उतरावेत असे आवाहन त्यांनी केले. त्यानुसार अनेक सकल मराठा समाज बांधवांनी तशा प्रकारची शपथ घेतलेली आहे. जर अशा प्रकारे हजारो अर्ज दाखल झाले तर निवडणूक आयोग असे अनेक अर्ज अवैध बाद करणार का? कोणाचे अर्ज बाद होणार, कोणाचे अर्ज वैध ठरणार यावरूनही अनेक राजकीय वाद भविष्यात रंगण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.